दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. अखेर वैभव खेडेकर यांचा भाजपामध्ये प्र- पक्षप्रवेश. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणसत्तरावा धम्मचक्र दिन साजरा आणि रोटरी स्कूलमध्ये दिवाळी सण उत्साहात साजरा. वैभव खेडेकर या भाजपात होणारा पक्षप्रवेश दोनदा पुढे ढकलण्यात आला होता. अखेर मुंबई येथील प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वैभव खेडेकर यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. आता भाजपकडून त्यांना कोणते पद मिळते याकडे खेडवासियांचं लक्ष लागून राहिलंय. पंचायत समिती तालुका शाखा महाड यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल महाड येथे अशोक जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच धम्म पाठपूजाने झाली. यावेळी तालुक्यातील दिग्गज कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त करत धम्मचक्र परिवर्तन दिनाचं ऐतिहासिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित केलं. या कार्यक्रमाला तालुक्यातील कार्यकर्ते, सभासद आणि बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचायत समितीच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकोणसत्तरावा वा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहामध्ये सर्व ग्रामीण शाखा पदाधिकारी यांच्या वतीने, त्याचप्रमाणे सभासदांच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की त चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेबांनी नागपूर या दीक्षाभूमीवर जे तथा तथागतांचा धम्माची या ठिकाणी जी दीक्षा दिली, त्या दीक्षेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण त्याने सत्ताव्या स सत्तराव्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. आणि ह्या पदार्पण करत असताना खऱ्या अर्थानं बौद्ध धर्मीयांना जे बाबासाहेबांनी त्यावेळेला दिलेली जी धम्म आचारसंहिता आहे, ती आचारसंहितेचं पालन आपण सर्वांनी कसं करायला पाहिजे याबाबतचं या ठिकाणी प्रबोधनात्मक वेगवेगळी व्याख्यानं, वेगवेगळे लोकांची मतं या ठिकाणी विचारमंथन या ठिकाणी केलं जातं. त्यासाठी अनेक विचारवंत या ठिकाणी बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आदरणीय आमचे बौद्धजन पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष अशोक जाधव साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर बाल सकपाळ साहेब आहेत, त्याचबरोबर संस्कार समिती आहे, महिला आघाडी आहे, यांच्या वतीने केलं जातं. वर्षावासाचा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. परंतु ह्या पवित्र दिनाचं महत्त्व, ह्या दिनाचं महत्त्व जे काय आहे, बाबासाहेबांनी धम्म का दिला, त्या पाठीकडची पार्श्वभूमी काय आहे आणि या नंतरचा कालावधीमध्ये धम्मामध्ये स्थित्यंतर कसे झालेले आहे आणि धम्म परिवर्तनामध्ये बाबासाहेबांनी जी चळवळ आपल्यासमोर ठेवलेली होती, चळवळ कुठं न्यायची आहे याबाबतचं मार्गदर्शन आमचे बुजुर्ग या ठिकाणी देतात आणि ते विचाराचे मंथन या ठिकाणी आम्ही करतो. आणि हे विचार मंथन करत असताना आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे आम्ही जे कार्यकर्ते आहोत, जी चळवळ जे जिवंत ठेवायचे ते बाबासाहेबांचे विचार आणि त्या विचाराचा प्रसार आणि प्रचार करणं हे आमचं कर्तव्य आम्ही या संस्थेच्या माध्यमातून समजतो. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी सालाबादप्रमाणे अशा प्रकारचं नियोजन आहे. या ठिकाणी जवळजवळ शे दोनशे लोकांच्या वरती या ठिकाणी जमाव जमलेला होता. शाखा पदाधिकारी या ठिकाणी आले होते. आज खऱ्यामध्ये महा मुंबईसारख्या ठिकाणी धम्माचा या ठिकाणी मोर्चा आहे, त्यामध्ये अनेक सामाजिक, धार्मिक, त्याचबरोबर राजकीय पक्षांचा तो मोर्चा, त्या मोर्चाला गेलेले लोक असतानासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी होती. त्याला कारण आहे की बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार मानवजातीच्या कल्याणाचे आहेत आणि ते स्वीकारलेले असलेला हा धम्म बांधव आहे आणि त्या विचाराचे विचार या ठिकाणी विचाराचं मंथन करण्यासाठी आलेले हे लोक आहेत. आणि खरं म्हणजे या ठिकाणी जे विचार आहेत ते विचाराचा प्रचार आणि प्रचार बाबासाहेबांचा करण्यासाठी हे लोक आपण या ठिकाणी बोलवतो. अनेक मान्यवरांनी आम्हाला जे प्रबोधन केलं, जे त्यांच्या आलेले अनुभव आहेत, त्यांनी केलेले कथन आहे, ते कथन खरं खऱ्या खऱ्या अर्थानं आम्हाला समाजाला मार्गदर्शक आहेत आणि यामुळं या ठिकाणी हा समाज या ठिकाणी बसतो. या क्रांतिभूमी आहे, या क्रांतिभूमीमध्ये जी चळवळ होते ती संपूर्ण देशभर पसरली जाते आणि तशा प्रकारचे विचाराचं मंथन या ठिकाणी आम्ही करतो. त्यासाठी या राष्ट्रीय स्मारकाचे माननीय प्रकल्प व्यवस्थापक जमदाडे साहेब आहेत, लीना कीर्तिकर मॅडम आहेत, आमचे बौद्धजन पंचायत समितीचे माजी सभापती मुकुंद पाटणी गुरुजी आहेत, त्यामुळे या ठिकाणी सकपाळ साहेब आहेत, अनेक मान्यवर आहेत की जे मान्यवर या ठिकाणी येतात, आम्हाला मार्गदर्शन करायचा आनंद आम्हाला या ठिकाणी आहे की या वया वयामध्ये सुद्धा ते येतात, आम्हाला मार्गदर्शन करतात. बाबासाहेबांच्या चळवळीचं महत्त्व काय आणि बाबासाहेबांनी आपल्याला धम्म काय दिला आहे याचं विचाराचं मंथन या ठिकाणी आम या ठिकाणी केलं जातं आणि त्याचा सार्थ अभिमान आला आहे की या विचाराचा प्रचार आणि प्रसार करणं आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांचं काम आहे. आमची संस्कार समिती आहे, महिला आघाडी आहे, हे या ठिकाणी विचाराचं मंथन या ठिकाणी केलं जातं. यासाठी आपणा सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आपल्या सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे ब एकोणीसशे पस्तीस रोजी येवले मुक्कामी धर्मांतराची घोषणा केली आणि त्या ठिकाणी समाजाला मंत्र दिला की मी हिंदू ध जन हिंदू जन हिंदू धर्मात जन्माला आलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, अशा पद्धतीने महामंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समाजात दिला. या समाजाची पूर्वीच्या वेळेला खूप म्हणजे दैनंदिन परिस्थिती, ज्या महा कुत्र्या मांजराचं जीवन जे आहे ते त्यावेळेला त्यांना पाणी मिळत नव्हतं, पण या बौद्ध समाजाला पाणी किंवा अन्न मिळत नव्हतं, त्यांची पूर पूर्ण हाल अपेष्टा केली जात होती, बौद्ध धर्मावर अन्याय केला जात होता. आणि हे सगळं बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं की आपल्या धर्मावर ह्या अत्या अशा पद्धतीचे जे संस्कार आहेत ते चुकीचे आहेत आणि यातून या समाजाला मुक्त करण्यासाठी, या समाजाला चांगल्या तारण्यासाठी एक चांगला असा बौद्ध धर्म, बौद्ध धर्माचा अभ्यास बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा घेतली आणि अनेक अनुयायांसह त्या बौद्ध धर्माची स्थापना केली, बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यामुळंच आज आम्ही बौद्ध धर्मामध्ये पदार्पण केलं केल्यामुळंच आम्ही बौद्ध धर्माचे आचरण करतो, पालन करतो. बौद्ध धर्मामध्ये अंधश्रद्धा मानत नाही, भूतदया मानत नाही आणि या अंधश्रद्धेपासून आम्ही मुक्त आहोत आणि म्हणूनच आज स्वाभिमानाने बौद्ध धर्म या जगात आहे आणि या महाराष्ट्रात आहे. या बाबासाहेब आंबेडकरांनी या बौद्ध धर्माची स्थापना केल्यामुळे आजचा जो दिवस आहे धम्मचक्र दिन, हा दिवस बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या धम्माचं चक्र परिवर्तन केलं त्या परिवर्तनामध्ये परिवर्तन समाजाचं करण्यासाठी आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी या मा तालुक्यामधून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मग महिला मंडळ असेल, त्या ठिकाणी संस्कार समितीचे अध्यक्ष तांबे असतील, सकपाल असतील, आमचे बार्टीचे जमदाडे साहेब असतील, आमचे सचिव सखाराम जाधव असतील, माझी कमिटी आहे. या कमी कोणताही कार्यक्रम असला तर हा ही हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी महाड तालुका बहुजन पंचायतीची कमिटी आणि सर्व तालुक्यातील सर्व शाखा पदाधिकारी अत्यंत हिरिरीने भाग घेतात आणि कार्यक्रम यशस्वी करतात. या ठिकाणी आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी केलेला आहे. या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या दिवशी मी आपला सर्वांना शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम.
Rotary English medium school Khed येथे विद्यार्थ्यांनी दिवाळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आणि प्रार्थनेने करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी शाळेतील शिक्षिका राधिका घोडे यांनी विद्यार्थ्यांना दिवाळी सणाचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसह दिवाळी सणाची गीते सादर केली. शाळेतील विद्यार्थ्यांनी कंदील, विविध आकाराच्या पणत्या, कागदी रंगीबेरंगी चांदण्या, पताका तयार करून आपल्या वर्गाबरोबरच संपूर्ण शाळेचा परिसर सुशोभित केला. तसेच आपल्या वर्गासमोर रांगोळ्या काढल्या. सर्वात आकर्षणाची बाब म्हणजे पूर्वप्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी भव्य किल्ले रचले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी फराळ खाऊन दिवाळी सण साजरा केला. यावेळी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडवेल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी दिवाळी सणाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने अनुग्रह विशेष विद्यार्थ्यांची शाळा वेरळच्या विद्यार्थ्यांनी दिवाळीसाठी बनवलेले कंदील आणि पणत्या विक्री stall Shri Samarthkrupa building material and hardware माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या दुकानाजवळ सुरू करण्यात आला असून लायन्स सदस्य आणि नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळाला. जवळजवळ ऐंशी ते नव्वद डझन कंदील आणि पस्तीस ते चाळीस डझन पणत्या विक्री करण्यात आल्या. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, zone chair Milind zone chairman Milind Talathi, district secretary Suresh Chikane, खजिनदार माणिक लोहार, माजी अध्यक्ष राजा जोयसर, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकट, प्रवीण पवार, सागर करवा आणि हनीफ गंसार आदी सदस्य उपस्थित होते.